गुन्हे शाखेच्या ठाणे शहर अंमली पदार्थ विरोधी पथकाने अतिशय चमकदार कामगिरी करत दोन कोटी सदोतीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा रकिलो, तीनशे चौऱ्याहत्तर ग्रॅम वजनाचा हायब्रीड गांजा, एक लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचा एम डी एम ए एक्स्टसीच्या एकंदर एकोणीस टॅबलेट असा दोन कोटी अडतीस लाख सत्याऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला माहिती मिळाली होती की अ, मुंब्रा येथे एक इसम हायब्रिड गांजा आणि एम डी एम एच्या टॅबलेट विक्री करता येणार आहे. त्या अनुषंगानं ए सी पी घोरपडे यांच्या पर्यवेक्षणाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के, A P I Nilesh More, P S I Dummalwad आणि त्यांच्या टीमनं सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये आरोपी सुमित कुमावत, राहणार बोरिवली, मूळ राहणार जैसलमेर, राजस्थान, याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून एकूण दोन किलो तीनशे चौऱ्याहत्तर ग्रॅम हायब्रिड गांजा जप्त करण्यात आला. त्याचबरोबर एकोणीस एम डी एम एचे टॅबलेट असा एकूण दोन कोटी अ, अडतीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक करून माननीय न्यायालयाने त्याला चार तारखेपर्यंत, चार सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या आरोपीनं सदरचा हायब्रिड गांजा आणि M D M A tablet ह्या अ, कुठून आणल्या याबद्दल अंमली पदार्थ विरोधी पथक तपास करत आहे. त्याचबरोबर या सिंडिकेटमध्ये किंवा एकूणच अ, हायब्रिड गांजाच्या विक्रीमध्ये कोण कोण सामील आहेत, त्या अनुषंगाने देखील गुन्हे शाखेचं पथक तपास करत आहे.